आज महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने पारोळा येथील नवनाथ मंदिरावरती सामाजिक वनीकरणाअंतर्गत वृक्ष लागवड असेल आणि पंचायत समिती अंतर्गत सिंचन विहिरीचा विषय असेल, तर या सर्व योजना ज्या आहेत त्या MRGS अंतर्गत चालतात. परंतु शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे जिथे MRGSचे शेतकऱ्यांना 15-15, 20-20 लाखाचे इस्टिमेट दिलेले आहेत, प्रमा ऑर्डर दिलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त 5-5 लाख केले, त्या 5 लाखावरनं परत आता 2 लाख रुपये करून टाकले. म्हणजे शासन एक प्रकारे अशीच फसवणूक करते. एकी साईडला मान्य मुख्यमंत्री सांगतात की MRGSच्या अंतर्गत आम्ही 3 लाखापर्यंत झालेल्या नुकसान भरपाई योजनामध्ये MRGSमध्ये आम्ही टाकू असं मुख्यमंत्री सांगतात आणि दुसरीकडे त्या योजनेला 2 लाखाचा होल्ड लावतात. म्हणजेच काय की शासनाची ही जी बाजू एकदम चुकीची बाजू आहे, शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याची बाजू आहे. तर आमच्या या संघटनेच्या माध्यमाने, महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने व सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमाने आज सांगावंसं वाटतं की आम्ही सर्व शेतकरी तालुक्यातले 1100 आणि जिल्ह्यातले अजून इतर शेतकरी फक्त वृक्ष लागवडमधले, त्या व्यतिरिक्त सिंचन विहिरीतले शेतकरी असे सर्व मिळून आता मान्य प्रांताधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की जर का आता 26 तारखेपर्यंत या निर्णयावरती आम्ही दिलेल्या निवेदनावरती जर का निर्णय झाला तर ठीक आहे, नाही तर 27 तारखेला आम्ही सर्वजण जळगावला जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा करणार आहोत. आणि मला असं वाटतं की गेल्या एक वर्षापासून शेतकऱ्यांची ही पिळवणूक शासनातर्फे चालू आहे आणि ही थांबवण्यासाठी आम्हाला नाविलाजास्तव 27 तारखेला आक्रोश मोर्चा जळगावला काढावाच लागणार आहे, असं एकंदरीत शासनाच्या या कृत्यामुळे दिसून येते. शेतकऱ्यांची चौबाजूने फसवणूक होत असताना आता शेतकऱ्यांचे सर्वांचे वृक्ष लागवड म्हणजे साग असेल, नंतर बांबू असेल, लागवड झालेली आहे, शेती अटकून पडलेली आहे आणि शासन आम्हाला पैसे देत नाही. ते कुशलचे असो, अकुशलचे असो किंवा ते मस्टर असतील, ते बंद करून ठेवून दिलेले आहेत. तर याच्यामुळे शेतकरी पहिल्याच या अतिवृष्टीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि या जुलमी सुलतानी शासनाने अजून या चुकीची पद्धत वापरून दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांची पिळवणूक आणि फसवणूक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याचा एल्गार, याचा आक्रोश हा आपल्याला 27 तारखेला या सर्वांच्या माध्यमाने जळगावला करून दाखवायचा आहे. आणि शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आज या सोशल मीडियाच्या माध्यमाने, वर्तमानपत्रांच्या माध्यमाने असेल, प्रिंट मीडियाच्या माध्यमाने असेल, तर मला सांगावंसं वाटतं, जोपर्यंत शासन आम्हाला त्या दिवशी कोणताही सबळ पुरावा, सबळ पत्र देत नाही तोपर्यंत आम्ही कलेक्टर ऑफिस सोडणार नाही. याची आज आम्ही या सर्वांच्या माध्यमाने, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज शासनाला सांगू इच्छितो. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या
वृक्ष लागवडीचे पैसे, वृक्ष लागवडीचे पैसे, प्रमाणानुसार पैसे, प्रमाणानुसार पैसे. सिंचन विहिरींना अनुदान 5 लाख, सिंचन विहिरींना अनुदान 5 लाख. जोपर्यंत घेत नाही, जोपर्यंत घेत नाही. महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.